नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण शूट साठी जाणार आहोत एक टॅटू आर्टिस्ट कडे एल्प्रो मॉल मध्ये. तर चला तर मग बघूयात त्यांच्याकडे टॅटू एक्सप्लोर करूयात की नक्की त्यांच्याकडे टॅटू कोणत्या कोणत्या डिझाईन मध्ये भेटतात. तर चला मग बघूयात, ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला आपण चाललो. आता आम्ही चाललोय शूट साठी. हे बघा ट्रिपल सीट. बघायचं एखादा आपल्याला काय मारतो असं नाही ना होणार?
नाही नाही नाही, गाडी तुझी.
सोसून एकदम बाजूलाच आहे हे. या टॅटू स्टुडिओ मध्ये आज आपलं शूट होणार आहे. यांचं शूट करायचं आहे. चला तर आपण जाऊयात, आधी त्यांना भेटूयात. तर हे बघा, हे आपले टॅटू वाले. हाय भैया, कैसे हो?
हाय. अच्छा, आप कैसे हो भाई?
एकदम मजे में. यांचं आज आपलं शूट करायचंय. हे टॅटूचं यांचं आहे, the tattoo shop नाव आहे. तर यांच्याकडे तुम्हाला भरपूर साऱ्या डिझाईन्स मध्ये टॅटू असे टॅटूज मध्ये काढून भेटतात, बघू शकता. चला मग आपण सुद्धा आता टॅटू काढणार आहोत. बघूया, जर आपल्याला आवडलं तर आपण यांच्याकडे टॅटू काढून घेऊ. तर आता तर सध्या यांचे शूट आहे, तर आपण इथे शूट करून घेऊया. तर चला, तर हा टॅटू मी चॉईस केलाय. हा टॅटू मी काढतोय माझ्या आर्म्स वरती. तर ईगल हे फायनल केलं आम्ही. आता हा टॅटू काढणार आहे. चला मग काढूया. हे फाटली चालू आहे, आता सुरू करतोय आपण टॅटू काढायचं. दर्द नहीं होता ना? वो भूल का दवाई दे के नहीं होता? इंजेक्शन इंजेक्शन लगा क्या? उससे दर्द नहीं होता क्या?
इसको मेन चीज इसी को कवर करना है ना?
हाँ, मेन वही है, बाकी तो कवर हो जाए बस. बिल्कुल भी नहीं दिखना चाहिए.
बादशाह
हे दिसतं पण चांगलं काढतोय. हा? तर माझा फायनल टॅटू काढून कंप्लीट झालेला आहे. तर आता मी इथून निघणार आहे. त्यांना आपण आता बाय बाय करून इथून निघूया. काय माहिती. तर बाकीचा तुम्हाला लास्ट एंडचा व्हिडिओ इथं खूप व्हॉइस येतोय, तर खाली गेल्यानंतर तुम्हाला मी प्रॉपर व्हिडिओ एंडिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला. तर मित्रांनो, आजचं आपलं हे शूट कंप्लीट झालेलं आहे सकाळचं. संध्याकाळी मला अजून एक शूट आहे, ते तिकडे हिंजवडीमध्ये फेज 2 मध्ये जायचंय.
रेस्टॉरंट बार शूट आहे. आता आपलं टॅटू आर्टिस्ट कडे एक शूट होतं, ते शूट माझं कम्प्लीट झालेलं आहे. आता मी घरी चाललेलो आहे. तर आजचा ब्लॉग मी इथं संपवतो आहे. तर जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या ब्लॉगला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला रेग्युलरली जर असे ब्लॉग्स पाहिजे असतील तर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तर आजचा ब्लॉग इथं संपूया. त्यापर्यंत धन्यवाद. Thank you for watching. Bye bye.